रुई जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माणगाव येथील झालेल्या जाहीर सभेत काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी सत्ताधारी सरकारवर जोरदार टीका करत उपस्थित जनतेला साद घातली. सरकारने जनतेला 1500 रुपये देऊन खिशातले 4000 रुपये विविध कर, महागाई आणि लूटमारीच्या माध्यमातून काढून घेतले आहेत. हे सरकार जनतेच्या हिताचे नसून दिवाळखोरीकडे चाललेले आहे, असा घणाघाती आरोप त्यांनी केला. रुई जिल्हा परिषदेचे उमेदवार राहुल राजीव आवळे, पंचायत समिती उमेदवार वेदिका विनय आवटे व माणगाव पंचायत समिती उमेदवार रोहिणी भाऊसो मदना यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी विकासाची चाहूल आपला राहुल अशी घोषणा आमदार बंटी पाटील यांनी करत माणगावच्या विकासासाठी राहुल आवळे यांनाच संधी देण्याचे आवाहन केले. आमदार पाटील पुढे म्हणाले, माणगावमध्ये कार्यकर्त्यांवर धमकी, दडपशाही केली जात आहे, पण घाबरायचे कारण नाही. हा बावड्याचा पाटील तुमच्या सोबत आहे. रात्री अपरात्री कधीही फोन करा, मी तुमच्यासाठी हजर असेन. कोणालाही घाबरू नका. विशेष म्हणजे त्यांनी भर सभेत सर्वांसमोर स्वतःचा मोबाईल क्रमांक देत कार्यकर्त्यांना धीर दिला. या वक्तव्यामुळे सभेत प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी बोलताना राजू आवळे यांनी सत्ताधाऱ्यांवर टोला लगावत म्हटले, जर याआधीच्या सत्ताधाऱ्यांनी खरंच माणगाव गावचा विकास केला असता तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ निदान एक बल्ब तरी लावायला सांगावे लागले नसते. त्यांनी जनतेला आवाहन करत म्हटले की एक संधी द्या, माणगावचा विकास उत्कृष्ट करून दाखवू. सभेला परिसरातील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोषणांनी आणि टाळ्यांच्या गजरात माणगावची सभा गाजली. या सभेमुळे रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले असून निवडणूक प्रचाराला नवे वळण मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे.